मित्र हो, सगळ्यांना गांधी जयंती, धम्मचक्र प्रवर्तन दिन, लालबहादूर शास्त्रींची जयंती आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा. मला खात्री की आज सगळ्यांचा दसरा छान उत्साहात चाललेला आहे. मी हा तीन मिनिटांचा संवाद करण्याचं कारण गांधी जयंती आज आहे आणि काल तुम्हाला आज काल दोन दिवसात भरपूर तुम्हाला व्हॉट्सॲपवर पाऊस पडला असेल की फाळणीची जिम्मेदारी महात्मा गांधींची आहे. या अपप्रचाराला उत्तर काय द्यावं असा अनेकांना प्रश्न पडतो आणि म्हणून मी आजपासून असे व्हिडिओ गांधी जयंतीच्या निमित्त सुरुवात करतोय, ते टाकण्याचा माझा प्रयत्न राहील. फाळणी ही एक अनिवार्य घटना होती आणि तिची जी सुरुवात ती एकोणीसशे सोळाच्या लखनौ कराराने टिळकांनी जेव्हा मुसलमानांना काही हक्क दिले, जिनांच्या बरोबर जो करार झाला तेव्हा त्याची सुरुवात झाली. नरहर कुरुंदकरांनी असं नोंदवलं आहे की त्यानंतर म्हणजे गांधींनी मुसलमानांशी एकही नवा करार केला नाही आणि त्यामुळं सतत गांधीजी मुस्लिम धार्जिणे आणि फाळणी त्यांच्या बाजूने वगैरे हा अपप्रचार आहे. फाळणीला पहिली जी मान्यता दिली ते सरदार पटेलांनी दिली, ज्यांच्याबद्दल आज एका राजकीय पक्षाचा सोशल मीडिया असेल ते त्या पक्षाचे असल्यासारखं बोलतो. तर सरदार पटेलांनी पहिली मान्यता दिली, दुसरी मान्यता नेहरूंनी दिली आणि गांधी हे फाळणीला मान्यता देणारे शेवटचे काँग्रेस नेते होते. गांधीजींनी असं म्हणलं होतं की या देशाची जर फाळणी झाली तर त्याच्या आधी ती माझ्या मृतदेहावरून म्हणजे मा मा आधी माझे माझ्या मृतदेहाच्या वरूनच ही फाळणी होईल असं गांधीजींचं म्हणणं होतं. गांधीजींचा फाळणीला विरोध होता, पण शेवटी परिस्थितीच अशी आली की पॅरिटी म्हणजे एकतर स्व सगळ्याच विधिमंडळ किंवा सगळ्यांपासून पन्नास टक्के जागा लखनौ कराराप्रमाणे किंवा फाळणी या दोनच गोष्टी दोन पर्याय समोर होते, म्हणून आपल्या नेत्यांना फाळणी स्वीकारावी लागली. तेव्हा मूलतः टिळक आणि जिना यांच्यामध्ये जो लखनौ करार झाला एकोणीसशे सोळाचा, त्याच्यामध्ये फाळणी ही निश्चित झाली होती असं आपल्याला म्हणता येईल. पंचावन्न कोटीचे बळी नावाचं एक धादांत खोटारडं पुस्तकसुद्धा चर्चेला या निमित्ताने येत असतं. तर पंचावन्न कोटींचा गांधीजींचा काही संबंध नाही. पंचावन्न कोटीचा करार होण्याच्या आधीसुद्धा नथुरामनी गांधीजींना मारण्याचे सहा प्रयत्न केले होते, म्हणजे नथुराम आणि त्याच्या सहकाऱ्यांनी सहा प्रयत्न केले होते. पंचावन्न कोटी हे निमित्त होतं. पंचावन्न कोटीमध्ये गांधीजींची भूमिका एवढीच होती की आपला देश हा स्वतंत्र भारत हा त्याचा पाकिस्तानबरोबर म्हणजे दुसऱ्या राष्ट्राबरोबर झालेला पहिला करार आहे. जी वाटणी आपली आपल्या तीनशे कोटीमधून झाली होती, चारशे कोटीमधून दोनशे ऐंशी कोटी भारताच्या वाट्याला आणि एकशे वीस कोटी पाकिस्तानच्या वाट्याला, त्यात काही अग्रम अग्रिम रक्कम आपण त्यातली दिली होती. आणि गांधींचं फक्त एवढं म्हणणं होतं की आंतरराष्ट्रीय करार आहे हा पहिला भारताचा आणि तो जर पूर्ण केला नाही तर आपला देश करार मोडणारा असं त्याचं लौकिक सिद्ध होईल, म्हणून ते करा असं गांधीजींचं म्हणणं होतं. देशाच्या इज्जतीचा, स्वतंत्र झालेल्या एका देशाच्या इज्जतीचा प्रश्न म्हणून गांधीजी त्याकडे पाहत होते. उपोषण पंचावन्न कोटींसाठी नव्हतं. गांधींचं एकही उपोषण राजकीय कारणासाठी नाही, गांधी आत्मशुद्धीसाठी किंवा गांधी प्रायश्चित्तासाठी म्हणा किंवा गांधी एकूण सद्भावनेसाठी उपोषण करत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा तुम्हाला जर असा व्हिडिओ आला तर त्याला हे उत्तर जरूर द्या. हा व्हिडिओ जशाल तसा फॉरवर्ड करा. धन्यवाद आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.